M I T polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर ए एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर ए एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील असलेल्या हतनूर या गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येत आज गावातील असणाऱ्या सरकारमान्य देशी दारूचे दुकान हे गावाबाहेर हलवावे या मागणीसाठी आमरण उपोषणास आज सकाळपासून सुरुवात केली आहे. यावेळी राज्य उत्पादक शुल्क विभागाचे निरीक्षक ए एन साकोळे यांनी या उपोषणाची दखल घेत तात्काळ उपोषणस्थळी धाव घेतली आणि ग्रामस्थांनी केलेल्या मागणीला म्हणजेच सरकारमान्य देशी दारूचे दुकान हे गावाच्या बाहेर नेण्याची मागणी पूर्ण करण्यासाठी सत्तर दिवसांची मुदत उपोषणकर्त्यांना मागितली. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी त्याला सहमती दाखवत सत्तर दिवसात जर देशी दारूचे दुकान गावाच्या बाहेर गेले नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्रित येत या सरकारमान्य देशी दारूच्या दुकानाला टाळे ठोकण्याच्या भूमिकेत राहू, अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतलेली बघायला मिळाली.
नमस्कार, मी हतनूर गावचा उपसरपंच नईम युनुस शेख. आज मी जे आमरण उपोषणाला बसलो होतो ते आमच्या मुख्य रस्त्यावर गावाच्या येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांना त्रस्त होत होतो. त्याकरिता मी आमरण उपोषण सर्व ग्रामस्थ घेऊन केलं, त्यात मला यश आलं आणि आमचं उपोषण राज्य उत्पादन शुल्कचे पी आय साहेब आले होते, त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आलं आणि त्यांनी त्यांना मी सत्तर दिवसाची मुदत दिली. त्यांनी मला लेखी स्वरूपात नोटीस प्राप्त केली आणि त्यांनी जर सत्तर दिवसात ते दुकान तेथून हटवलं नाही तर मी सर्व ग्रामस्थ घेऊन दु दुकान बंद करीन आणि त्याला टाळं ठोकीन. धन्यवाद.